श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी आपण ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडाचे तुकडे घेतलेले आहेत व ब्लाऊज पीसचा गोल असा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि हे चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे गोल्डन कलरची लेस वापरत आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता. जो तुमच्या जी लेस तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही येथे वापरायची आहे. हे पहा, हा आपण गोल ताटाचा मापाचा कट करून घेतलेला आहे. त्यापेक्षा थोडा जास्त अर्धा अर्धा इंच जास्त कट करून घेतलेला आहे. आपण आता इथे मध्य याचा काढून घेतलेला आहे. आपण ही लेस उभी आडवी अशी लावणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. आपण नैवेद्यासाठी व प्रसादासाठी रूम ताट घेऊन जातो, त्या ताटावरती खूप सुंदर असे रुमाल घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत उभ्या आडव्या. दोन आपण इथे लेस लावली आहे. अजून आपण याच्यामध्ये मध्ये एकदा लेस लावणार आहे. आपण आठ येथे लेस लावणार आहोत. चार लेस लावायचे म्हणजे त्याचे आठ भाग होतील. हे पहा, अशी एक लेस लावायची आहे आणि अजून एकदा आपण येथे लेस शिवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेले असते, ते आपण तसेच ठेवून देतो किंवा फेकून देतो. तर ते फेकून न देता त्याचा असा रियूज नक्की करून पहा. हे पहा, या पद्धतीने आपण अशी एक टीप मारून घ्यायची आहे. ही अशी आपण लेस इथे शिवून घेणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. मी इथे गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही वापरू शकता. हे पहा, हे ब्लाऊज पीसचे मी शिल्लक तुकडे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तीन तीन इंचाचे चौकोन कट करून घेतलेले आहेत. ते आपण येथे त्रिकोणी आकार करून शिवून घ्यायचा आहे. या पद्धतीने असा शिवून घ्यायचा आहे, म्हणजे ते आकार व्यवस्थित येतात. त्रिकोणी आकार करायचा. आपण येथे दोन कलरचे त्रिकोणी आकारची डिझाईन करणार आहोत, एक निळी आणि दुसरी गुलाबी, म्हणजे आपला रुमाल हा खूप सुंदर दिसणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलरचे कापड इथे वापरू शकता. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे डिझाईन दाखवलेले आहेत ताटावरच्या रुमालाचे, लेसचा वापर करून, लेसचा वापर न करता असे बऱ्याच डिझाईन आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे त्रिकोणी आकार करायचा आहे व तो येथे शिवून घ्यायचा आहे. असा आपण संपूर्ण त्रिकोणी आकार शिवून घेतलेले आहेत संपूर्ण रुमालाचे. आता आपण यावरती लेस शिवून घेत आहोत. हे पहा, या पद्धतीने हे आपले संपूर्ण त्रिकोणी आकार शिवून झालेले आहेत. आपण आता इथे लेस शिवून घेणार आहोत. आपण याची डिझाईनची बाजू बाहेरच्या साईडला घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने अशी व आपण टीप मारून घ्यायची आहे. तुमच्याकडे पातळ लेस असेल तुम्ही पातळ वापरा, माझ्याकडे जाड आहे त्यामुळे मी ते जाड लेसचा वापर केलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार लेस घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळे रुमाल व पाटा अंथरण्यासाठी रुमाल, देवपूजेसाठी आपण पाटा अंथरायला वेगवेगळे रुमाल विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी ब्लाऊज पीसच्या मदतीने कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. व आपल्याकडे जे ब्लाऊज पीस असतात जे आपण वापरत नाही त्या ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, कवडीचे तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोरणाचे व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने वेगवेगळे तोरणाचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. हे पहा, आपण ही लेस येथे कट करून एकमेकींवरती ठेवून शिवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्या कापडाचे जे धागे आहेत ते निघत नाहीत. आपण किनारीवरती टीप मारून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. हा आपला ताटावरचा रुमाल खूप सुंदर असा तयार झालेला आहे. मी येथे गोल्डन कलरची लेस वापरून हा रुमाल तयार केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस येथे वापरू शकता. येथे प्लेन कापड तुम्ही वापरलं तरीही खूप छान दिसणार आहे. माझ्याकडे डिझाईनचं कापड होतं त्यामुळे मी डिझाईनचं कापड वापरलेलं आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.